महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
भवानी शिवाजी शिवसैनिक.
आज या कार्यक्रम प्रसंगी आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे दादा, ज्यांच्या प्रखर शब्दामध्ये आणि प्रखरतेमुळेच आपल्याला सत्ता वेगळी असताना पण त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचं कार्य अहोरात्र चालतं, असे दादा आपल्याला या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी लाभलेत. खरं तर विचार मंचावरती सर्व विचार सन्माननीय विचार मंच, सगळ्यांचे नावं घेत नाही, वेळेचा अभाव आहे. आज जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसेच माननीय काँग्रेस पक्ष सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि पूजनीय बाळासाहेबजी आंबेडकर वंचित बहुजन आघाडी, ही खरं तर आघाडी कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी कार्य करणारे याबद्दल दादा बोलतीलच. मी एकच सांगेल, दादा तुम्ही फक्त आणि फक्त 5 मिनिटामध्ये त्या ठिकाणी ललिता सुरेश सोनवणे यांचं नाव ऐकलं आणि उमेदवारी दिली फक्त 5 मिनिटाच्या फोनवरती. खरं तर मला त्या ठिकाणी अंगावरती शहारे येतात की आणि सेवेसाठी आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली आहे. या चारही पक्षांचे म्हणजे त्या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी आणि आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याची चारही उमेदवार त्या ठिकाणी फक्त मशाल आणि मशाल. कानाकोपऱ्यात सांगा, एका जणांनी एकच सांगा, आमच्या उमेदवाराला एकही धब्बा लागलेला नाही, आमच्यावर एकही त्या ठिकाणी आरोप झालेला नाही, आमचा उमेदवार एकही भ्रष्टाचारी नाही, आम्ही कोणतीही जमीन त्या ठिकाणी हडप केलेली नाही, आम्ही कुठलंही त्या ठिकाणी गैरकाम केलेलं नाही. एक पण दाखवा, आम्ही त्या ठिकाणी आमच्या उमेदवारीमधून माघार घेऊ, एवढं आम्ही तुम्हाला हक्काने सांगतो. आणि मायबाप जनतेला एक विनंती करतो, येत्या या निवडणुकीत मशाल आणि मशाल आणि परत आपल्या बाळासाहेबांची शिवसेना आपल्याला जिवंत करण्याची संधी या बजाजनगरला आलेली आहे आणि ती जिवंत आहेच आणि ती मरेपर्यंत जिवंत राहणार. पण प्रत्येक ठिकाणी आपल्याला भगवा फडकायचा आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले शिवसेनेचे संपर्क प्रमुख संभाजीनगर जिल्ह्याचे अनिल भैया चोरडिया, उपजिल्हा प्रमुख अरविंदजी धीवर, तालुका प्रमुख विष्णूजी जाधव, वसंतजी प्रधान, काँग्रेसचे नेते या भागाचे माझे मित्र अर्जुन पाटील आदमाने, कृष्णाजी राठोड, सिद्धरामजी पारे, विशाल खंडागळे, महिला आघाडीच्या अनिताताई पाटील, संगीताताई बनकर, बाळासाहेब कारले, निलेशजी सोनवणे, सुरेशजी सोनवणे, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या विभागाच्या उमेदवार सौभाग्यवती ललिताताई सुरेश सोनवणे, जिल्हा परिषदेच्या सतीश बापू हिवाळे पंचायत समितीचे आणि दत्तात्रय वरपे हे सुद्धा पंचायत समितीचे आणि बाजूच्या गटाचे उमेदवार आहेत अनिल भैया चोरडिया इथं उपस्थित आहेत, मोहिनीताई पाटील, बिबन कारभारी सय्यद असे 6 उमेदवार आहेत. इकडं तिकडं काहीच पाहायची गरज नाही, जिथं जिथं मशाल आहे तिथं मतदान करायचं आणि सगळीकडे मशाल आहे. कोणालाही
जय भवानी, जय शिवाजी. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा
भगवान. बाकीच्या पक्षाला उमेदवार भेटले नाही भेटले, टिकले नाही टिकले, कोणी पुरस्कृत, कोणी स्वतःचे स्वयंघोषित असे उमेदवार आहे. एकमेव शिवसेना याचे सगळे या बजाजनगरमध्ये 6चे 6 उमेदवार एकाच निशाणीवर, एकाच, लक्षात घ्या. बाकी 6च्या 6 बॅलेटवर एकच निशाणी असणारा कोणताही पक्ष नाही, फक्त ती शिवसेना आहे. त्या बजाजनगरमध्ये कशाचा प्रचार कोणत्या व्यक्तीचा हो न हो, मशाल महत्वाची, लक्षात ठेवा, आपला उमेदवार मशाल आहे. आज या ठिकाणी जे उमेदवार आहे सुरेश सोनवणे सर हे माझे मित्र आहे. स्वच्छ झाला का नाही झाला कोणी बघत नाही, जनतेचा कचरा उचलला गेला का नाही गेला कोणी बघत नाही. खरं तर अनेक योजना आहे ताई, बरोबर आहे का नाही? कचऱ्याचा विल्हेवाट लावण्याच्या योजना, एवढा एवढा निधी मिळतो, या ताईला निवडून द्या, ते आपोआप करतील ती योजना, आपोआप करतील, त्याच्यातून उलट बजाजनगरला उत्पन्न मिळेल, बरोबर ताई सांगतो ना मी. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी केंद्राच्या योजना आहे, राज्याच्या योजना आहे, कोट्यवधी रुपये मिळतात, पण इथल्या ग्रामपंचायतीला ते काम करता आलेलं नाही. आणि म्हणून आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर पहिलं काम शिवसेना करेल की या बजाजनगरचा कचऱ्याचा प्रश्न संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शिवसेना स्वतःच्या खांद्यावर या बजाजनगरच्या स्वच्छतेची जबाबदारी अंगावर घेईल. या बजाजनगरमधील वाहतुकीचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरेल. या बजाजनगरमधले स्वच्छतेचे प्रश्न आम्ही सोडू. या बजाजनगरमधली ग्रामपंचायत थांब.
झालेला आहे आणि प्रचाराचा नारळ फुटला, काय सांगा सर?
आज या बजाजनगरमध्ये गट नंबर 50 मधून श्रीमती ललिता सुरेश सोनवणे व आमचे दोन पंचायत समितीचे धुरंधर सन्मान्य हिवाळे व सन्मान्य वरपे या तिघांनी आज या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं शुभ असं या ठिकाणी प्रचार उद्घाटन केलं आणि या प्रचार कार्यालयामध्ये बजाजनगरच्या ज्या समस्या आहे, आज या निवडणुकीच्या माध्यमातून या सोडवण्यासाठी त्यांनी संकल्प केलेला आहे की येणाऱ्या या 5 तारखेला मशाल चिन्हासमोर बजाजनगरवासीय यांनी आता मनात ठरवलेलं आहे की मशाल चिन्हाला आता ते निवडून देण्याचं त्यांनी संकल्प घेतलेला आहे. आणि ह्याच प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांनी या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन करून मोठ्या उत्साहात, मोठ्या जोमाने खूप साऱ्या अशा असंख्य अशा शिवसैनिकाच्या या सोबत प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि या जनतेशी एक नाळ असलेली व्यक्ती आज या बजाजनगरवासीसाठी लढत आहे. मी सर्व बजाजनगरच्या जनतेला आवाहन करेल, मी प्राध्यापक निलेश सोनवणे आज जनसेवक म्हणून मी या बजाजनगरवासियांना एक आवाहन करेल की आज या येणाऱ्या 5 तारखेला फक्त मशाल बघायची आहे, कारण मशाल समोरचं बटन दाबून या बजाजनगर वासियांच्या जीवनातला एक चांगला क्षण म्हणजे जे जे प्रश्न असतील, जे समस्या असतील ते सोडवण्यासाठी संकल्प करणारे आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावे, जेणेकरून आपल्या या बजाजनगरच्या अधिक ज्या समस्या आहेत त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवण्यात येतील.
इथे कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे आणि त्या समस्या कशा सोडवण्यात येतील?
आज या बजाजनगरमध्ये सगळ्यात भेडसावणारा जर प्रश्न असेल तो कचऱ्याचा आहे आणि या जिल्हा परिषदच्या माध्यमातून याचं या ठिकाणी संकलन केलं जातं. तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे प्रतिनिधी निवडून येतील हे या कचरा सोडवण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि तो नक्कीच सोडवतील.
मतदाराला तुम्ही काय आवाहन करणार?
मतदाराला एकच आव्हान करेल की येणाऱ्या 5 तारखेला फक्त मशाल चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि आपला हृदयातला, आपल्या जवळचा, आपला काम करणारा असा होतकरू नेता आपल्याला या बजाजनगरवासियासाठी आपल्याला पाहिजे. कारण जो काम करू शकतो, ज्याच्यामध्ये काम करण्याची धमक आहे, असेच व्यक्ती आपल्याला ह्या जिल्हा परिषदवर पाठवायचे आहे. मी सर्व बजाजनगरवासियांना एक विनंती करेल की मशालाचे हे जे उमेदवार आहे यांना आपण आता निवडून दिलं पाहिजे, कारण आता वेळ आलेली आहे परिवर्तनाची. कारण परिवर्तन झाल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये वर्तन ठीक होऊ शकत नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून मशाल चिन्हासमोर बटन दाबून मशालीला निवडून द्यावं, जेणेकरून बजाजनगरचे अनेक प्रश्न हे मोकळे होतील.